अखेरची आस. लेखिका नीता चंद्रकांत कुलकर्णी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अखेरची आस. आयुष्याची संध्याकाळ झालेली आहे, वय उताराकडे चाललेलं आहे. अशावेळी आपलं पुढचं आयुष्य कसं जगायचं याचा विचार करता करता आपल्या मृत्यूनंतरचा विचारही मनात यायला लागलेला आहे. मृत्यू अटळ आहे. आजारी पडलो तर, बोलणंच बंद झालं तर, मग ठरवलं याच्यावर आपल्या मनात जे विचार आहेत ते लिहून ठेवायचे, म्हणजे मुलांना सोपं होईल. व्हेंटिलेटरवर ठेवायची वेळ आली तर तो किती दिवस ठेवायचा? कारण व्हेंटिलेटर काढा असं कोणी कसं म्हणायचं, हा मोठा प्रश्न असतो. एकदम आठवण आली भाचे सुनेच्या वडिलांची. वय वर्ष 85. दवाखान्यात ठेवल्यावर त्यांना व्हेंटिलेटर लावायची वेळ आली. ते बोलू शकत होते. त्यांनी 2 दिवसांनी व्हेंटिलेटर काढायला स्वतःच सांगितलं. त्यानंतर ते अनेक जणांशी बोलले, त्यांना लोक भेटायला आले आणि 4 दिवसांनी शांतपणे त्यांची जीवनयात्रा संपली. हे खरं तर अवघड आहे, पण करायचं म्हटलं तर शक्य पण आहे. देहदान नेत्रदान करायचं मनात आहे असं आपण म्हणतो, पण त्यासाठी आधी तयारी करावी लागते. नलूताई म्हणजे माझी नणंद यांनी देहदानाचा फॉर्म भरला होता. त्यांचा मृत्यू मध्यरात्री झाला. पुढं काय करायचं हे आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं. फारच गोंधळ सुरू झाला. बहिणीचा मुलगा डॉक्टर श्रीपाद पुजारी हा दीनानाथ हॉस्पिटलमध्ये आहे. त्यानं सगळी मदत केली म्हणून नलूताईंची अंतिम देहदान आणि नेत्रदानाची इच्छा पूर्ण करता आली. काही लोक यासाठी काम करतायत, त्यांचे फोन नंबर आपण घेऊन ठेवले पाहिजेत. पुण्यामध्ये श्रीयुत खाडीलकर हे या कामासाठी काम करतायत. कुणाला जर त्यांचा फोन नंबर हवा असेल तर लेखिका नीता कुलकर्णी आपल्याला जरूर देईन. माझी मैत्रीण हेमा, तिच्या वडिलांनी 30 वर्षांपूर्वी सांगितलं होतं की मी गेल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून तुमच्या उद्योगाला लागा. असेही आदर्श आपल्यासमोर आहेत. घरात कोणाचा मृत्यू झाला की मन भावूक, हळवं आणि कातर झालेलं असतं. त्यात लोक काय म्हणतील हीही भीती असते. त्यामुळं काही लोक कर्ज काढून दहावा बारावा करतात, मोठ्या जेवणावळी घालतात. प्रसादाला आलेले लोक टॉवेल, टोपी, शर्ट पीस असा आहेर घेऊन येतात.
पाठीवर टॉवेल घालण्यापेक्षा मी तुझ्या पाठीशी आहे, काही लागलं तर मला सांग, मी मदत करीन, असं पाठीवर हात ठेवून म्हटलं आणि तसं वागलं तर ते जास्त योग्य ठरेल. एखाद्या सवाष्ण स्त्रीचं निधन झालं तर लोक 5 जणींना साडी चोळी सौभाग्य अलंकार देतात, भरमसाठ खर्च करतात, ऐपत नसेल तर कर्ज काढतात. आधीच घरातली स्त्री गेली असेल तर घराची घडी विस्कटलेली असते, त्यात हा अमाप खर्च. घरातले दुःखी कष्टी असतात, त्यावेळेला एखादी बाई किंवा पुरुष ही सूत्र हातात घेतात, हे केलं पाहिजे, ते आणलं पाहिजे असं म्हणतात. त्यावेळेला त्यांना विरोध करता येत नाही. हे कितपत योग्य आहे याचाही विचार करा. काही जणांना मनात नसतानाही हा खर्च करावा लागतो. शिवाय आपण हे केलं नाही तर काय होईल ही भीती असतेच. मृत्यूनंतर भाषण देण्यापेक्षा ती व्यक्ती जिवंत असताना बोलून घ्या, भेटून घ्या, तिचं कौतुक करा. काळानुरूप आपण आपले विचार, रूढी, परंपरा यात बदल करायला हवा आणि तो आपणच करायचा आहे. अर्थातच हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याला जे वाटेल ते त्यांना करावं. आता शांतपणे लिहायला बसलं की असे काही विषय सुचतात. खरं तर अशा विषयांवर कोणी स्पष्टपणे बोलत नाही, पण ठरवलं लेखणीतून तुमच्याशी बोलावं. त्यातून तुम्ही काही सांगता, सूचना करता, मलाच नाही तर इतरांनाही त्याची मदत होते, माहिती समजते. ऐकता ऐकता आज फार गंभीर झालात का? असू दे, असू दे एखादा दिवस, पण खरंच अंध माणसाकडे एकदा बघा. तुम्ही नेत्रदान केलं तर 2 जणांना दृष्टी येणार आहे, याचाही विचार करा. अखेरची आस या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखिका नीता चंद्रकांत कुलकर्णी. त्यांचा संपर्क क्रमांक 9763631255. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.